हाय हॅलो नमस्कार, कसे आहात तुम्ही? मीही छान आहे आणि तुम्हीही मजेत असाल आणि मजेत असायलाच हवे. नवीन दिवसाची छानशी नवीन सुरुवात झाली आहे आणि ब्लॉग स्टार्ट करत आहे सायंकाळच्या वेळेस. तर चला, इथं माझी बॅग पॅक चालू आहे, म्हणजे साडी आणि रुला जी मी मागच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवलंच असेल, ऑनलाईन साडी परचेस केली होती. तर टीचरनेच लिंक वगैरे दिली, त्यावरून फक्त मी परचेस केली. तर चला, त्याच्यावरचं ब्लाऊज स्टिच करत होतं आणि प्लस साडीला पिको फॉलसुद्धा करायचं होतं. तर चला म्हटलं हे कॅम्पमध्ये देऊन येते. तर चला आता आम्ही दोघी मैत्रिणी निघालो, कॅम्पमध्ये गेलो, ती त्या ताईकडे गेलो ब्लाऊज स्टिच करायला. मग तिथं गोष्टी वगैरे झाल्या करायला झाल्या. कॅम्पमध्ये बसल्यावर गोष्टी वगैरे होतात, त्यामुळे मग भरपूर वेळ गेला. येताच म्हटलं मग स्वयंपाक का बनवायचा. तर रूला मला आम्हा दोघींनाही आवडते वरण भात. म्हटलं चला आज तो बनवूया. आणि गरम गरम वरण भात माझं तर फेवरेट आहेच आणि त्याच्यावरून तूप घातलं तर काही विचारूच नका. तर चला म्हटलं आज वरण आणि तेच बनवणार आहोत. तिकडनं आली तर मी मोठ्या डब्यामध्ये तांदूळ साठवून ठेवते, जसे लागतील तसे मी छोट्या स्टीलच्या भांड्यात काढून घेते, डब्यात काढून ठेवते. तर चला, कारण की एक खूप मोठी टाकी आहे जवळपास, त्याच्यामुळे मला जसं जसं लागते मी तशी ते काढत जाते. आणि प्लस ब्लाऊज टाकायच्या आधी मी नाही का इथं थोडंसं साईडलाच, कॅम्पच्या साईडलाच स्टेशनरी आहे बाहेर, तर तिथं गेलो. तिथून थोडंसं मला सामान वगैरे घ्यायचं होतं, ते तिच्या डान्सच्या व्यतिरिक्त तिलाच लागणार होतं. तर थोडंफार मी सामान वगैरे घेऊन आली. तिथं काही ब्लॉग काही मी शूट केला नाही आहे, कारण की गाडी चालवणे आणि ब्लॉग घेणे काही शक्य नव्हतं. मेन म्हणजे ते गाडीवर होती, त्याच्यामुळे म्हटलं नको घ्यायला, कारण की लहान मुलांचं बसणं काही व्यवस्थित राहत नाही, त्याच्यामुळे म्हटलं असो. आणि मी सुद्धा तिला सांगितलं नाही, कारण की रोड रोडही खूप जास्त इकडचा वाहतो, म्हणजे कमी छोटे जरी वाहन कमी असले तर मोठे वाहन भरपूर वाहत राहते त्या रोडने. तर असो, तर तिथला काही ब्लॉग मला घेता आला नाही. तर मग घरी नंतर आल्यानंतर मी शूट केला आहे, तर ते तुम्हाला दाखवतच आहे. तर चला, इथे मी वरणाचं कुकर मांडले आहे, साईडला भातसुद्धा एका साईडला मांडून घेतले आहे आणि सकाळचीसुद्धा आपली तयारी चालूच आहे. तर मी मटकी वगैरे घेतली, तर चला म्हटलं हे सुद्धा भिजत घालतो. तर मटकी भिजत असताना माझ्या आईची एक ट्रिक, थोडंसं कोमट पाणी करायचं, त्याच्यामध्ये मीठ टाकायचं, नंतरच मग मटकी टाकायची, म्हणजे मटकी छानपैकी भिजून जाते. तर ही आईची ट्रिक आहे, मी नेहमी फॉलो करतो. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत मी तिच्या नेहमी फॉलो करतो. तर आता जरा म्हटलं सकाळसाठी, कारण की माझं कसं राहते, मी भाजीपालाच नेहमी बनवत नाही आहे, कधी कधी मलांदी कडधान्यसुद्धा भिजत घालते, कारण की कसं होते भाजीपालासुद्धा खाऊन खाऊन मुलं बोर होतात, त्याच्यामुळे थोडंसं कडधान्य ॲड केले तर थोडंसं बरं होते त्याच्यामुळे. तर चला म्हटलं उद्या टिफिनसाठी ही कडधान्य होते आणि नाश्तासुद्धा आपले मटके होते. आता दोघीच असल्यावर दोन दोन भाज्या बनवणं काही शक्य होत नाही. आणि मेन म्हणजे माझं कसं एकटीसाठी करायला मला त्रास येतो, तुमचं माहीत नाही पण मला तर त्रास येतो. जेव्हा फौजी घरी असतील तेव्हा वेगळी गोष्ट आहे की बनवेल, पण स्वतःसाठी म्हटलं ना तर थोडंसं आपण नाही का पाय मागे खिचतोच, म्हणजे कंटाळा काढतो काहीतरी आपल्याला बनवायला असलं तर. असं प्रत्येक गृहिणीचं असते, स्वतःसाठी म्हटलं तर नाही करेन, मुलांसाठी किंवा आपल्या हजबंडसाठी वगैरे ती बनवून देईल. तर असो, तुम्ही ते मटकी वगैरे साफ क्लीन करून घेतली. पण जवळपास काहीच नसतं, कारण की दर महिन्याला आणावंच लागतं, त्याच्यामुळे काही जास्त काही क्लीन नाही. पण थोडंसं बघून घेतलं, पाणी थोडंसं कोमट झालं, चेक करून घेतलं. तर चला म्हटलं त्यामध्ये मी ही मटकी टाकते. मटकी खरंच कोमट पाणी तुम्ही जर नसाल टाकत तर टाकून बघा, खूप छानपैकी भिजते. तर हे सकाळची सुद्धा तयारी करून घेतली. वरण भात आपल्या एका साईडला होत नाही तोपर्यंत हात हात थोडेसे भांडे होते किचन म्हटलं की तेव्हाच मी क्लीन करून घेतले. आणि राहिलेला गॅसचा वटा जो होता तोही तेव्हाच क्लीन केला. म्हणजेच जास्त काही स्वयंपाक जास्त बनवायचा नव्हताच, फक्त कुकर आणि भातच मांडायचा, त्याच्यामुळे जास्त काही पसारा नाही झाला. पण हातोहात मी तोही आवरून घेतला. तर असा माझा सिम्पल सोबत रात्रीचा आज मी असाच रुटीन ठेवला आहे आणि इव्हनिंग रुटीन ठेवला आहे, त्याच्यामुळे काही किचकट नव्हतं. तर चला आता माझं सगळं किचनही क्लीन झालं आहे आणि आताच मी कुकरसुद्धा बंद करून घेतले आहे. तर अशा प्रकारे माझा इव्हनिंग रुटीन होता सिम्पल, तर मी तो तुमच्याशी शेअर केला आहे. कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की कळवा. जर चॅनलवर नवीन असाल, आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून जे व्हिडिओ टाकेन ना त्याची नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही कुठल्याही प्रकारे ब्लॉग मिस करणार नाही. तर चला.